महाराष्ट्राचे प्रभावशाली मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या कारकिर्दीमधील आत्ताच्या विद्यमान सरकारमध्ये एक वर्षपूर्ती झाल्यानिमित्तानं स्टेप्स फाउंडेशनच्या वतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कारकिर्दीत प्रभावशाली झालेले निर्णय, त्याचबरोबर त्यांनी अंमलबजावणी केलेले कार्यक्रम आणि त्यांचा एकंदरीत यशस्वी झालेला कार्यकाळ या सर्व बातम्यांचं आणि छायाचित्रांचं प्रदर्शन प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहाच्या आर्ट गॅलरीमध्ये भरवलेलं आहे. ते प्रदर्शन विद्यार्थी आणि सामान्य नागरिकांसाठी पाहण्यासाठी खुलं असून या प्रदर्शनाचं उद्घाटन सन्माननीय मंत्री महोदय, विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते झालेलं आहे आणि आज दिवसभर हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं राहणार आहे. या संदर्भात उपस्थित मान्यवरांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात.
महाराष्ट्राचे गौरवशाली मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची दुसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची ही एक वर्ष आता पूर्ण झालेलं आहे. त्यानिमित्तानं स्टेप्स फाउंडेशननं पुढाकार घेऊन ह्या एक वर्षभरामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नामांकित वृत्तपत्रांमध्ये ज्या बातम्या आल्या आणि सरकारनं एक वर्षामध्ये घेतलेले चांगले निर्णय याची चित्रप्रदर्शनी या ठिकाणी लावली. मी निश्चितच स्टेप फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. ही चित्रप्रदर्शनी बघून या ठिकाणी मला देखील आनंद झाला, कारण अनेक शासनाच्या योजनांचा उल्लेख देखील यातून करण्यात आला. देवेंद्र फडणवीस साहेब ज्या गतीनं या राज्याला विकासाच्या दिशेनं झपाट्यानं पुढे नेत आहेत ते देखील याच्यातून प्रतिबिंबित होते आणि अनेक सकारात्मक निर्णय जे सरकारनं घेतले त्याचा देखील उल्लेख या ठिकाणी चित्रफितीच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. स्टेप्स फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना आवाहन करतो की हे महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यामध्ये देखील त्यांनी हे प्रदर्शन त्या ठिकाणी लावावं, कारण मी देखील ह्या पद्धतीचं चित्र प्रदर्शन पहिल्यांदा बघतोय आणि मला आनंद आहे की मी स्वतः वर्धा, नागपूर, विदर्भातून या ठिकाणी येऊन मला या ठिकाणी चित्र प्रदर्शन पाहण्याची संधी या ठिकाणी मिळाली. म्हणूनच आयोजकांना माझी विनंती राहील की महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यांमध्ये देखील याचं आयोजन करावं, कारण अनेक निर्णय हे महाराष्ट्रासाठी प्रभावशाली त्या ठिकाणी ठरलेले आहेत आणि सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांची कारकीर्द ही देखील अतिशय गौरवशाली, महाराष्ट्राच्या विकासाकरिता गौरवशाली आहे. त्याच्यामुळे कुठला एक असा निर्णय किंवा एक असं एखादं चित्र असं सांगता येणार नाही. अतिशय चांगली चित्र प्रदर्शनी या ठिकाणी लावलेली आहे. भावना सकारात्मक आहे, संस्थेचं कार्य देखील अतिशय चांगलं आहे, त्यांचा देखील निश्चित गौरव करण्यात आला पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यातल्या लोकांना ही बघण्याची संधी मिळाली पाहिजे. याच्याकरिता मी सदर संस्थेला विनंती राहील की इतर जिल्ह्यांमध्ये देखील याचं आयोजन करावं.
राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री हे दुसऱ्यांदा मुख्यमंत्री होत आले. ही दुसरी टर्म आहे त्यांची. एका यशस्वी इनिंग नंतर ही दुसऱ्या यशस्वी इनिंगसाठी एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, राज्याच्या SC ST आयोगावर काम करतो, राज्य सरकारमध्ये आहे.
मला आयोगाबद्दल पण सांगितलं पाहिजे. या सरकारनं राज्यामध्ये जे SC STच्या बाधित होते 832 ज्या बाधितांना रिहॅबिलिटेशन, कॉम्पेन्सेशन आणि पेन्शन मागासवर्गीयांच्या या घरातल्या एखादा कर्ता पुरुष गेला त्याच्यासाठी या देवाभाऊ सरकारनं अतिशय महत्वपूर्ण निर्णय गेल्या महिन्यामध्ये घेतलेला आहे. दुसरा आणखी महत्वाचा एक निर्णय आहे या सरकारचा. तसे बरेचसे निर्णय आहेत, पण आयोगावर काम करत असल्यामुळं भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण होतात आहे. शेजारच्या राष्ट्रामध्ये बघा काय चाललंय. 75 वर्ष अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं भारतीय संविधानानं इथल्या देशातल्या अनेक जाती धर्मांना एकसंघ ठेवण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून त्या संविधानाचा प्रचार झाला पाहिजे, प्रसार झाला पाहिजे, ते संविधान हे घराघरात पोहोचलं पाहिजे. म्हणून या सरकारनं 10 मार्च 2025 ला एक निर्णय घेतला. तो निर्णय असा आहे, आतापर्यंत वेगळे हेड संविधानासाठी कधी कुठल्या राज्यात झालेलं नाही. 10 मार्च तुम्ही लिहून घ्या, 10 मार्च 2025 ला प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना नोट गेलेली आहे की संविधानाच्या त्या जिल्ह्याच्या डीपीडीसीच्या बजेटच्या 5% हे पैसे फक्त संविधानावर खर्च झाले पाहिजेत. हा ऐतिहासिक निर्णय आहे. कुणी घेतला होता याच्या आधी? तुमच्या ऐकिवात आहे? महाराष्ट्र राज्याची निर्मिती 6160 साली झाली. 60 पासून आतापर्यंत संविधान तर 26 नोव्हेंबर 1949 ला राष्ट्राला सुपूर्द करण्यात आलं. 26 जानेवारी 1950 ला त्याचा अंमल सुरू झाला. 75 वर्ष पूर्ण होतात. आतापर्यंत कुठल्याही सरकारने असा क्रांतिकारी निर्णय घेतलेला नव्हता. म्हणून हा आमच्या वंचितांच्यासाठी, दीन दुबळ्या दलितांच्यासाठी घेतलेले हे निर्णय अतिशय महत्वाचे आहेत. मगाशी एक प्रश्न भोईर साहेबांना विचारला तर त्यातला सगळ्यातला फोटो कुठला तुम्हाला आवडला? तर मला आवडलेला फोटो सांगतो मी. 350-400 वर्षापूर्वी या मातीत एक राजा जन्माला. माझ्या राज्याच्या सीमेवरचं शेवटचं घर जोपर्यंत सुखी नाही ते राज्य सुखी नाही असा मराठी मनाचा मानबिंदू या मातीनं आम्हाला दिला. देवाभाऊ त्या राजाच्या चरणी नतमस्तक होताना तो एक फोटो आहे, तो राज्याच्या कानाकोपऱ्यात 2-4 महिन्यापूर्वी लागला गेलेला होता. तो सगळ्यात जास्त मला आवडला, कारण बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेला महाडला गेलेले होते सत्याग्रह करायला, त्यावेळेला ते पहिल्यांदा रायगडावर गेलेले आहेत. तुम्हाला कल्पना नसेल, जनता जर तुम्ही पाहिलं, 20 मार्च 1927 सालचं एक वृत्तपत्र आहे बाबासाहेब आंबेडकरांनी काढलेलं, त्याच्या दोन्ही बाजूला जय भवानी आणि जय शिवाजी घोषणा होती, हे तुम्हाला माहित नसेल. ती घोषणा का मागे पडली तो वेगळा, पण महाडला राजांच्या चरणी बाबासाहेब नतमस्तक झालेले आणि महाडचा सत्याग्रह केलेला तो पाण्यासाठी या जगातला सगळ्यात मोठा सत्याग्रह आहे, एकमेव सत्याग्रह पाण्यासाठी. डुकरा कुत्र्यांना मांजरांना पाणी पिता होतं आणि माणसांना पाणी पिता येत नव्हतं, म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी तो केलेला पाण्याचा सत्याग्रह. मला सांगायचं असं की बाबासाहेब महाराजांना नतमस्तक होऊन आलेले आणि मग महाडचा सत्याग्रह केलेला आहे. तो 10 वर्ष लढा चालला.
20 मार्च 1927 ला सुरू झालेला लढा तो 36 37 एप्रिल 37 मध्ये संपलेला. आणि म्हणून या सरकारनं या शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना पुढे घेऊन जात असताना दलितांच्या विकासाचं नवं धोरण आखलं गेलेलं आहे. बहुजनांच्यासाठी, मराठा समाजासाठी EWW एक मोठी घोषणा झालेली आहे. दिव्यांगांच्यासाठी वेगळ्या घोषणा केलेल्या गेलेल्या आहेत. झोपडपट्टीत राहणारा माणूस चांगल्या घरात आला पाहिजे म्हणून SRP योजना राबतायत आहे. मुंबईपासून पुण्यापर्यंत, Pimpri Chinchwad पर्यंत. अजून एक आयोगाचा सदस्य म्हणून एक सांगेल, श्रम साफल्य नावाची एक योजना नव्यानं सुरू झालेली आहे. समजा या महानगरपालिकेमध्ये जो सफाई कामगार करतो, जो घाण मूत काढतोय, हे शहर स्वच्छ ठेवतोय, तो राबतोय, घाम गाळतोय आणि या शहराला आकार देतोय, अशा सफाई कामगारांना ज्याचे 25 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्याला मोफतचं घर द्यायचंय सरकारनं. ती योजना या राज्यामध्ये सफल होताना दिसते. तिचं नाव आहे श्रम साफल्य योजना. ती या सरकारने इम्प्लिमेंट केलेली आहे. जे दलित आहेत, शेतमजूर आहेत, भूमिहीन आहेत, त्यांना जमिनीचा तुकडा नाहीये. दादासाहेब गायकवाड यांच्या नावानं सुरू झालेली भूमिहीनांना जमिनीचा तुकडा देणारी योजना देवाभाऊच्या सरकारमध्ये आलेली आहे. शिंदे साहेब असतील, अजित दादा असतील आणि देवेंद्र पवार असतील, अतिशय चांगल्या पद्धतीने हे सरकार पुढे घेऊन जाताना ते दिसत आहे. आणि म्हणून माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता राज्याच्या सचिवाचा दर्जा प्राधान्य मला, आणि म्हणून काम करत असताना या सरकारनं आम्ही ज्या ज्या शिफारशी केल्या त्या सगळ्यांनी मान्य केल्या. हे दीनदुबळ्यांचं, बहुजनांचं, सगळ्यांचं सरकार. आता परशुराम महामंडळ स्थापन झालेलं आहे. तुम्हाला खरं सांगू का की बऱ्याच वेळेला भिक्षुकी जो गरीब ब्राह्मण आहे त्याचे पण प्रश्न आहेत हो, त्यालाही कुठेतरी वाचा फुटली पाहिजे, त्या हाताला काम मिळालं पाहिजे, म्हणून ते महामंडळ पण सुरू झालेलं आहे. तर या सगळ्या गोष्टीचा ओव्हरऑल विचार केला गेला तर ही इनिंग 71 वर्ष झालं, अजून 4 वर्ष पाहिजेत. आणि आमचे मित्र चिलवंत, माझा मित्र आहे लहानपणीचा, कुठल्याही कार्यक्रमाला मी उपस्थित राहत असतो, आमचे कौटुंबिक संबंध आहेत. आणि म्हणून मंत्रालयाच्या खाली तळमजल्यावर ही चित्र प्रदर्शनी मुंबईला गेल्या वर्षी त्यांनी भरवलेली होती. धडपड आहे, काम करतोय आणि अशा काम करणाऱ्या कार्यकर्त्यालाही आपण बळ दिलं पाहिजे, उपस्थित राहिलं पाहिजे, म्हणून मी इथं उपस्थित आहे. पुन्हा एकदा माझी तुम्ही मुलाखत घेताय, मला प्रश्न विचारताय. जे 25-30 निर्णय कॅबिनेटने घेतलेले आहेत, 125 निर्णय आहे जवळपास, ते सगळेच निर्णय हे लोकहिताच्यासाठी घेतले गेलेले आहेत. कसं असतं, पूर्वी राजा हा राणीच्या पोटी जन्म घ्यायचा, आता तो मतदानाच्या पेटीतून जन्म घेतोय.
आणि म्हणून वन वोट वन व्हॅल्यू Babasaheb आंबेडकरांची ती कन्सेप्ट आहे. या एल्प्रोच्या झोपडपट्टीत काम करणाऱ्या माझ्या भगिनीलाही मतदानाचा एक अधिकार आहे आणि अँटिलिया टावरवर राहणाऱ्या अंबानी वहिनीलाही मतदानाचा एक अधिकार आहे. म्हणून ज्यांच्या हितासाठी निर्णय घेतले ते 125 निर्णय हे लोकहिताचे, जनहिताचे, असेच ते पुढे घेतले जावेत, हीच चरणी प्रार्थना.
हे फाउंडेशननी दरवर्षी असे चित्र प्रदर्शन आयोजित करावं लोकांपर्यंत. आता त्यांनी विशेष याच्यामध्ये ना विद्यार्थ्यांसाठी आणि सामान्य नागरिकांसाठी मोफत प्रदर्शन आणि विद्यार्थी पण येणार बघायला, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल आणि दरवर्षी असे कार्यक्रम व्हावेत?
100% विद्यार्थी हा पिलर ऑफ the nation आहे. आणि आम्ही आता संपले जवळपास पुढच्या पिढीतली, पण जे जनरेशन उभरत आहे बालमनावर कुठलीही गोष्ट जर त्या वयात आणि त्या अधोरेखित झाली तर ते काळ्या दगडावरची पांढरी रेष असते. आणि म्हणून मन, मेंदू आणि मनगट सक्षम करणारं ते वय आहे. त्यावेळी या चित्रातून, या चित्र प्रदर्शनातून एक कुणाला काय घेता येईल हा महत्वाचा विषय आहेच, पण त्याचबरोबर ते आपण बिंबवलं जावं, त्यातून नवा भारत घडावा, वैभवशाली भारत ज्याला म्हणतो आपण. बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणतात, who forgets history cannot make history. जो इतिहास विसरतो तो इतिहास घडवू शकत नाही. म्हणून त्याला पुन्हा पुन्हा या शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आपला जन्म झाला आहे. इथं संताजी गणाजी होऊन गेले, आऊसाहेबांसारख्या थोर माता इथे होऊन गेल्या. अहिल्याबाईंचा होळकरांचा उल्लेख मला अवश्य करावा लागेल, कारण पेशवे त्यांच्यावर एकदा चालून जातात आणि ते दोन वेळा पत्र पाठवतात. माझं काही नाही म्हणाल्या, एका स्त्रीचा एका पुरुषाकडून जरी माझा पराभव झाला तर मला दुःख वाटणार नाही, पण एका स्त्रीच्या हातून जर एका पुरुषाचा पराभव झाला, क्षिप्रा नदी मी पार करू देणार नाही. ही भूमिका इथल्या स्त्रीवादी चळवळीने घेतलेली आहे. भवाळकरांचं भाषण दिल्लीत तुम्ही ऐकलं असेल बऱ्याच लोकांनी. काही नसतं, माणसाचा जन्म हा शेवटी इटाळातूनच झालेला असतो. तिची भूमिका ज्या घरामध्ये फुल्यांनी सावित्रीबाईंनी शिकवलं म्हणून तर मुली शिकू शकल्या, ही वास्तववादी भूमिका स्वीकारण्याचं धाडस त्या विद्यार्थ्यांमध्ये यावं आणि सक्षम भारताच्या भवितव्यासाठी त्यांनी झटावं. बाबासाहेबांचं या देशावर खूप प्रेम होतं. हा देश देश नव्हता. 575 संस्थानं एकमेकात लढत होती. तरी 26 नोव्हेंबरच्या आधी, 1949च्या आधी या देशाला भूगोल बाबासाहेब आंबेडकरांनी दिला, हा देश बनवला, संविधान लिहिलं आणि मग या देशाची वाटचाल सुरू झाली. आज आंबेडकरांच्या विचारांना घेऊन जाणारे हे सरकार आहे. हिंदू मिल सारखा पुतळा उभा राहतो तिथे. बाबासाहेबांच्या नावाने अनेक सेवा आणि खऱ्या अर्थाने योजना सुरू होत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचं हे सरकार आहे आणि म्हणून अशी प्रदर्शनी यातून प्रेरणा मिळते. उद्याच्या भावी उज्ज्वल भविष्यासाठी याचा नक्कीच ही कारणे लागणार आहे. धन्यवाद. आणि तुम्हा पत्रकारांनी मला प्रश्न विचारून मीडियासमोर मलाही बोलण्याची संधी दिली म्हणून चिलवंत आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी आभार मानतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
महाराष्ट्राचे भाग्यविधाते मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ फडणवीस यांच्या वर्षपूर्तीनिमित्त स्टेप्स फाउंडेशनने आज हे चित्र प्रदर्शन आयोजित केलं आहे. यामध्ये प्रामुख्याने जे जे मुख्यतः निर्णय सरकारने घेतले, जे जनतेच्या कल्याणाचे, गरिबांच्या कल्याणाचे, बहुजनांच्या कल्याणाचे असे निर्णय देवाभाऊंच्या सरकारने घेतले, ते प्रामुख्याने प्रत्येकापर्यंत पोहोचण्यासाठी आणि त्या माध्यमातून हे प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलंय. राज्यमंत्री माननीय पंकज भोयर साहेब आले होते, त्यांनी देखील हे सांगितलं की हे जे प्रदर्शन आहे या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यात असं प्रदर्शन झालं पाहिजे आणि या माध्यमातून प्रत्येकापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत सरकारचं काम पोहोचलं पाहिजे. खरं तर स्टेप्स फाउंडेशन सारख्या स्वयंसेवी संस्थेने अशा प्रकारचं काम करणे हे अभिनंदनीय आहे. त्यामुळे स्टेप्स फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी एक अत्यंत चांगला उपक्रम आयोजित केला आहे.
तर आज मला ह्या ठिकाणी आनंद होतोय की महाराष्ट्राचे माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस साहेब मी पुन्हा येईल ह्या वाक्यानं दुसऱ्यांदा मुख्यमंत्री 5 डिसेंबर 2024 मध्ये आझाद मैदान मुंबई इथं झाले. पाहता पाहता वर्ष कसं संपून गेलं हे कार्यकर्त्यांनाही कळालं नाही, त्यांनाही कळालं नाही. पण महाराष्ट्राच्या स्थापनेला आज 65 वर्ष भाऊ पूर्ण होत आहेत. 1 मे 1960 ला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब हे पहिले मुख्यमंत्री झाले आणि माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे 21वे मुख्यमंत्री झाले. 65 वर्षाच्या इतिहासामध्ये कुठल्याही मुख्यमंत्र्याचं ना महाराष्ट्र शासनाचं माहिती व जनसंपर्क मंत्रालय असेल किंवा ज्या ज्या पक्षाचे मुख्यमंत्री झाले त्या त्या पक्षाच्या कॅडर बेस आमदार, खासदार किंवा त्यांच्या पक्षाच्या नेते असतील, यांनी कधीही कुठल्याही मुख्यमंत्र्याचं एक वर्षाचं यशस्वी कारकिर्दीचं प्रदर्शन भरवण्यात आलेलं नाही. पण टेक फाउंडेशनच्या माध्यमातून साधू मोरया गोसावींच्या पवित्र पदस्पर्शानं पावन झालेल्या, त्याचबरोबर क्रांतीवीर चापेकरांच्या पवित्र पदस्पर्शानं पावन झालेल्या या चिंचवड गावामध्ये प्रथमच हे महाराष्ट्रातील पहिलं मुख्यमंत्र्यांचं एक वर्षाच्या कारकिर्दीवर आधारित सर्वस्पर्शी म्हणजे सर्वांच्या मनाला स्पर्श करणारा मुख्यमंत्री म्हणून नव महाराष्ट्राचे निर्माण संकल्पक माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं या कर्तव्यदक्ष मुख्यमंत्र्याचं आपण या ठिकाणी टेक फाउंडेशनच्या वतीने पहिलं प्रदर्शन प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह कला दालनामध्ये 5 डिसेंबर 2025 वर्षपूर्वी नाव आले. प्रदर्शनामध्ये 5 आयाम होते. मला हेही सांगायचं आहे की महाराष्ट्र शासनानं राज्यमाता गोमाता म्हणून गाईला दर्जा दिला.
तर या प्रदर्शनाचं उद्घाटन राज्यमाता गोमातेच्या पूजनानं आणि त्याच्या शपथनं झालं. दुसरा जर आपण या ठिकाणी एक अनोखा प्रयोग जर बघितला असेल तर चालता बोलता देवाभाऊ प्रश्न मंजुषा स्पर्धा वर चालू आहे. त्याचबरोबर एक वर्ष मुख्यमंत्र्याला पूर्ण झाल्यामुळे देवाभाऊ मेहंदीची चालू आहे. आणि तिथं अनोखं एक असं आहे की आपण विजयाची गुढी रामाच्या वेळेस बांधतो किंवा हिंदू संस्कृती प्रत्येक, तर या ठिकाणी आम्ही देवाभाऊ नमो विजय पुस्तक गुढी या प्रदर्शनामध्ये उभा केलेली, हे प्रदर्शनाचं अनोखं रूप पण या ठिकाणी स्पर्शी मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं प्रदर्शन आज एकच दिवस या ठिकाणी चालू आहे. तर आपण यावं, महाराष्ट्राचे जे महत्वपूर्ण 125 महत्वपूर्ण निर्णय, वर्षभरातील मंत्रिमंडळाचे निर्णय आणि त्यांनी केलेल्या कार्याचा अहवाल आम्ही जनतेपुढे ठेवतोय. तर सर्व पिंपरी चिंचवडकर पुणेकरांनी हे प्रदर्शन पाहायला एवढं यावं आणि स्टेप्स फाउंडेशनने जो अनोखा प्रयोग केलाय त्याला आपण या ठिकाणी प्रदर्शना पाहून आम्हाला सकारात्मक किंवा नकारात्मक भूमिका दोन्ही कळाव्या, जे की आम्हाला पुढचं पाऊल टाकताना त्यात उपयोगी पडेल.
प्रत्येक कार्यक्रमाला काही ना काहीतरी योगायोग लागतो. आज मला सांगायला आवडेल, स्टेप फाउंडेशनची सुरुवात जेव्हा लॉकडाऊन मध्ये 2020 मध्ये सुरुवात झाली होती, आज कंप्लीट 5 वर्ष झालेले आहेत स्टेप फाउंडेशनला. आणि स्टेप फाउंडेशन दरवर्षी काही ना काहीतरी नवीन उपक्रम घेत असते. तर ह्या वर्षीच्या उपक्रमात आपण असा प्रोग्राम घेतोय की ज्याच्यामध्ये आपलं असं म्हणणं आहे की आपले महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत ते भारताचे पंतप्रधान व्हावेत, ह्यासाठी आपल्याला ही स्टेप म्हणजे नेक्स्ट सीएम, आता जे सीएम टू पीएम अशी ही पहिली स्टेप, त्यासाठी स्टेप फाउंडेशनची ही पहिली पायरी.
तर कसा प्रतिसाद आहे आजच्या या चित्रप्रदर्शनाला?
आजच्या कार्यक्रमाला खासदार, आमदार तसेच एज्युकेशन फील्डमधले बरेच मान्यवर तसेच पिंपरी चिंचवडकर आणि पुणेकरांचा तीव्र इथं सहभाग त्यांनी नोंदवला आणि प्रत्येकाने व्यवस्थित येऊन पूर्ण शिबिर त्यांनी बघितलं, प्रत्येकाने शुभेच्छा दिल्या आणि खूप चांगला प्रतिसाद आहे.
काय सांगाल पुढील पिढीला, पुढच्या पिढीला काय आपण प्रोत्साहन कराल या माध्यमातून?
पुढच्या पिढीला मी हे सांगेल की जर आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर प्रत्येक पायरीवरती आपण थांबलं पाहिजे, आपला आजचा विचार केला पाहिजे आणि इतिहासातून आपण बोध घेतला पाहिजे की आपल्याला पुढे काय करायचं.
खूप छान पद्धतीने प्रदर्शन हे केलेले आहे आणि स्टेप फाउंडेशन आणि संदेश मुखेडकर सर आणि नितीन चिलवंत सर यांच्या जे टीमने जे काही हे प्रदर्शन भरवलेलं आहे ते खूप छान पद्धतीने केलेलं आहे आणि मला हे प्रदर्शन खूप आवडतं. विशेषतः मी देवाभाऊ म्हणजे जे देवेंद्र फडणवीस आपले मुख्यमंत्री, तर ते त्यांचा मी स्वतः एक चाहता आहे, समर्थक आहे आणि त्यांनी जे कामं केलेले आहेत त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्राला आणि भारताला समृद्ध भारत आणि समृद्ध महाराष्ट्र करण्यासाठी खूप मोठी चांगली मदत होणार आहे आणि त्यांनी याच्यामुळे आपल्या सर्व नागरिकांना किंवा यांना जी काही जनतेला आहे की ते माहिती होईल की आतापर्यंत आपण काय कार्य करतोय, आतापर्यंत मुख्यमंत्र्यांनी काय काम केलंय ह्याच्याबद्दल आपल्याला कधीच माहिती नसायची. पण याच्यामधून जी माहिती मिळते त्याच्यामुळं आपल्याला सगळ्यांना की ते काम कशा पद्धतीने चालतंय, आपल्या भारताचा विकास कसा चालतोय, हे खूप छान पद्धतीने त्यांनी प्रदर्शित केलेलं आहे. प्रदर्शन पण खूप चांगल्या पद्धतीने मांडणी केलेली आहे आणि अशाच पद्धतीने सर्वांनी त्यांना पाठिंबा द्यावा किंवा त्यांच्या प्रदर्शनाला सपोर्ट करावा, एवढंच मी यांच्यासाठी सांगू शकतो.
महाराष्ट्राचे प्रभावशाली मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या एक वर्षपूर्ती निमित्त प्रभावशाली कार्याबद्दल जे काही छायाचित्र प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, त्या छायाचित्र प्रदर्शनाचं नाव दिलेलं आहे लोकशाहीचा चौथा स्तंभ. यामध्ये प्रकाशित झालेले चित्र आणि बातम्यांचं प्रदर्शन हे अनोखा प्रयोग Pimpri Chinchwad शहरामध्ये प्रथमच होतो आहे. स्टेप फाउंडेशनने आयोजित केलेल्या या प्रदर्शनासाठी सामान्य नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यांच्यासाठी आज दिवसभर हा कार्यक्रम सुरू राहणार आहे. सर्वांनी या कार्यक्रमाचा आणि या छायाचित्र प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आयोजकाच्या वतीनं आवाहन करण्यात आलेलं आहे.